नमस्कार, मी समीक्षा बालाजी शिंगारे. माझ्या शाळेचे नाव ज्ञानदीप मराठी प्राथमिक शाळा, उल्हासनगर चार, जिल्हा ठाणे. विकसित भारत Buildathon दोन हजार पंचवीस या भव्य कार्यक्रमात आम्ही सहभागी झालो आहोत. आमच्या टीमचे नाव आहे अब्दुल कलाम. आमच्या प्रकल्पाचे नाव आहे भूजल पातळी. भूजल पातळी म्हणजे काय? तर भूजल पातळी म्हणजे पृथ्वीच्या पृष्ठभागाखाली साठवलेले पाणी होय. हे पाणी पाऊस, नद्या, तलावांमध्ये शोषून घेतले जाते.
साहित्य: पारदर्शक प्लास्टिक ग्लास, माती व वाळू, पाणी, रंगीत पाणी, स्ट्रॉ, लहान झाडे. एका ग्लासात वाळू व माती घ्या व दुसऱ्या ग्लासात रंगीत पाणी ओता. म्हणजे भूजल पातळी वाढलेली दिसेल. स्ट्रॉ वापरून पाणी काढा. यामुळे भूजल भूजल उपसा दाखव दाखवता येईल. हळूहळू पाणी कमी होताना दाखवा. म्हणजे भूजल पातळी कमी आहे हे दिसेल. झाडे लावा व पाणी ओता. आता पाणी जमिनीत शोषले जाईल व भूजल पातळी वाढेल.
प्रयोगाचे निरीक्षण केल्यास जास्त पाणी काढल्यास पातळी खाली जाते. पाऊस किंवा झाडांमुळे पाणी परत जमिनीत जाऊन पातळी वाढते. या प्रयोग या प्रयोगावरून असे लक्ष असे समजते की भूजल हा जीवनाचा महत्त्वाचा स्रोत आहे. पाणी वाया न घालवणे, झाडे लावणे झाडे लावणे, रेन वॉटर या उपायांनी भूजल पात पातळी वाढवता येते.
धन्यवाद.
धन्यवाद.